राज्यात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या बाजूने उभं राहून निवडणूक लढवून निवडणुकीत पानिपत झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत या काही निवडणुका आहेत, त्या निवडणुका आता स्वबळावर लढण्याची घोषणा केलेली आहे. मुंबईपासून ते अगदी नागपूरपर्यंत आम्ही आता आमच्या पूर्ण स्वबळावर निवडणुका लढवणार आहोत. आता काय होईल ते होईल, परिणामांची चिंता आम्ही करणार नाही. त्यामुळे एकदा आम्हाला आमचं स्वबळ हे आजमावून पाहायचंच आहे, असं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे खासदार आणि नेते संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही स्वबळावर निवडणूक लढवणार हे नक्की. आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षानं स्वबळाचा नारा का दिला किंवा त्यांना या निवडणुका स्वबळावर का लढायच्या आहेत ते पण जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. विधानसभा निवडणुकीत जागा वाटपात बराच उशीर झाल्यानं व महाविकास आघाडीचा पराभव झाल्याचं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. जागा वाटपात झालेला गोंधळ किंवा घोळाला काँग्रेस नेते नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे नेते संजय राऊत हे दोघं जबाबदार असल्याचा त्यांचा रोख होता. त्यावर भाष्य करताना राऊतांनी आता शिवसेनेच्या स्वबळाची घोषणा केलेली आहे. आता काय व्हायचे ते होईल, पण आम्ही फक्त आणि फक्त आमच्या स्वबळावरच निवडणुका लढू, असं संजय राऊत यांनी जाहीर केलेलं आहे. आता आम्ही अगदी मुंबईपासून ते नागपूरपर्यंत प्रत्येक निवडणूक ही स्वबळावर लढवणार आहोत. एकदा आम्हाला आमचं स्वबळ हे आजमावून पाहायचं आहे, आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार. नागपूरला सुद्धा आम्ही स्वबळावर निवडणुका लढवणार आहोत. उद्धव ठाकरे यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी मला तसे संकेत दिलेले आहेत किंवा तसं सांगितलेलं आहे, असं देखील संजय राऊत सांगायला विसरलेले नाही. Mumbai, ठाणे, पुणे, Nagpur या काही महानगरपालिका आहेत, तिथं आम्ही पूर्ण आणि पूर्ण स्वबळावर निवडणुका लढवणार आहोत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आमच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना संधी मिळत नाही, त्याचा फटका आमच्या पक्षाच्या वाढीला बसतो, कार्यकर्त्यांना बसतो. महापालिका, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये आम्ही स्वतंत्र लढणार आहोत हे आमचं नक्की आहे आणि त्यामुळे आपला पक्ष मजबूत होईल याची आम्हाला खात्री आहे, असे देखील मत संजय राऊत यांनी व्यक्त केलेलं आहे. स्वबळाची घोषणा करताना राऊत यांनी काँग्रेसला प्रमुख लक्ष केलेलं होतं. विजय वडेट्टीवार आता बोलत आहेत ते देखील जागा वाटपाच्या बैठकांना असायचेच की, त्यावेळेस ते कुठे गेले होते, त्यावेळेस का नाही बोलले? शिवसेना राज्यातील एक प्रमुख पक्ष आहे, त्यामुळे आमच्यावर टीका करताना त्यांनी विचार करायला हवं. पण हरियाणामध्ये काँग्रेससोबत कोण होतं? तिकडे तर काँग्रेस निवडणुकीत एकटाच होता ना, तिकडे तर जागा वाटपाचा घोळ झाला नव्हता, मग तिकडे त्यांचा पराभव का झाला असा सवाल देखील राऊत यांनी आता विचारला आहे. हरियाणात काँग्रेससोबत कोण होतं? कोण नव्हतं. आम्ही होतो का? तिकडं तर नव्हतं. त्यामुळे शिवसेना राज्यात आहे, पण काँग्रेसचा पराभव होतोय तो देशभरात का होतोय याचं चिंतन काँग्रेसच्या नेत्यांनी करणं गरजेचं आहे. पश्चिम बंगाल, जम्मू काश्मीरमध्ये शिवसेना होती का? मग तिकडे का काँग्रेसचा पराभव झाला याचं उत्तर काँग्रेसच्या नेत्यांनी द्यावं असं संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही पूर्ण आणि पूर्ण स्वबळावर निवडणुका लढणार हे नक्की. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.